नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहतात Maval Parisar News. गुरुवार दिनांक 7 रोजी लोणावळा कुमार रिसॉर्ट येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री शरद पवार यांचे आगमन झाले. त्यावेळी त्यांचे स्वागत सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्यांच्यावर JCBद्वारे पुष्पांची उधळणीही करण्यात आली. यावेळी कार्यक्रमात राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे माजी मंत्री मदन बाफना, उद्धव ठाकरे गटाचे मावळ तालुका लोकसभेचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचे भाषण झाले. तसेच बाबा रे तू आमदार कोणामुळे झालास, पुन्हा जर कार्यकर्त्यांना दादागिरी केल्यास मी सोडणार नाही, शरद पवार म्हणतात मला, असा इशारा मावळ तालुक्याचे आमदार श्री सुनील शेळके यांना शरद पवार यांनी आपल्या भाषणातून दिला.
जाहीर बोलायची नाही आणि तसं बोललं तर त्यांनी दमदाटी, तिथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी नाही. मला त्यांनी सांगायचे, बाबा रे तू आमदार कोणामुळे झाला, तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं, त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता, फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि आता सही आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी रावले, घाम राहिला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर बस, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत केली. आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना आग्रहाला बोलवलं, तुमच्याशी बोलायची, संवाद साधायची संधी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी अंतःकरणापासून आभारी आहे.